प्रवेश करणार अशी काही चर्चा आहे आपली. काय सांगणार नेमकं?
तुम्ही तिकीट दिलं करू.
आहेत का काँग्रेसमध्ये?
तर मी नुकताच भाजपा प्रदेश उपाध्यक्ष पद आणि मला दिलेल्या सर्व जबाबदारींचा मी राजीनामा दिलेला आहे. आता मी आघाडीमध्ये तिकीट मागितलेलं आहे. आघाडीमध्ये तिकीट मागण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यासाठी मुलाखत देण्यासाठी आज मी इथे आलो होतो.
कुठल्या
विधानसभा मतदारसंघातून, शहादा विधानसभा मतदारसंघातून लढवण्याचा मी इच्छुक आहे. बऱ्याच वर्षापासून मी प्रयत्न करत आहे आणि तिकिटासाठी प्रयत्न करत आहे, पण मागच्या वेळेस झालं नाही, त्यामुळे यावर्षी लढवण्याची इच्छा आहे माझी.
दादा, सध्या आता.